गिफ्ट करत आहे.
kecil itu.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. या पटापट लाईव्ह या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. बोला शेठ. ओय मस्ती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. दादा, झालं का जेवण? अंबादास नामदे, नमस्कार नमस्कार. जेवण झालं का? अंबादास नामदे, स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. जेवण झाले का? कमेंट करा पटापट. कुठून बघत आहात लाईव्ह? या पटापट लाईव्हवरती. सुपर चॅट करायची असेल तर सुपर चॅट करा. नमस्कार नमस्कार अंबादास भाऊ. अंबादास भाऊ, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे अंबादास भाऊ तुमचं लाईव्हवरती. नमस्कार. मेसेज रिजेक्टेड करू नका, रिट्रॅक्ट करू नका. मेसेज आहे ते राहू द्या, काय अडचण नाही. कुठून आहात अंबादास भाऊ? कमेंट करा. कुठून बघत आहात लाईव्ह तुम्ही? झालं का जेवण तुमचं? चला या पटापट लाईव्ह. शुभरात्री सर्वांना, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लय दिवसानंतर लाईव्ह घेतलेला आहे आपण. चला, कोणाला सुपर चॅट करायचं असेल तर सुपर चॅट करू शकता. या पटापट लाईव्ह या. काय चालू आहे? शेतीचे कामं आटपले का नाही? कमेंट करा. गहू, ज्वाऱ्या, हरभरे कळे झाले का नाही? शेळी पालन आहे का तुमच्याकडं? कमेंट करा. काही अडचणी असल्यास तर विचारा. या पटापट करा, लाईव्हमध्ये या, कमेंट करा, लाईक करा. चला मित्रांनो, या पटापट लाईव्ह.
बोला ओवी मस्ती वाले, काय म्हणताय? गणपत शेठ म्हणताय काय? या पटापट लाईव्ह या. अंबादास भाऊ, तुमच्या गावाचं ॲड्रेस सांगा, तुम्ही कुठून आहात तर ॲड्रेस सांगा, ॲड्रेस. या पटापट लाईव्ह या. नमस्कार नमस्कार देवलकर दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती खूप दिवसानंतर. नमस्कार नमस्कार, खूप दिवसानंतर भेट झाली. देवलकर दादा, झालं का जेवण तुमचं? खूप दिवसानंतर लाईव्ह घेतलेलं आहे आपण, जवळपास सतरा पंधरा दिवस होऊन गेले बघा. अंबादास दादा नमस्कार म्हणतायत. देवलकर दादा, अंबादास दादा कुठून आहात तुम्ही? हो झाले जेवण. काय चालू आहे मग आता देवलकर दादा? अंबादास दादाला विचारलं ॲड्रेस तुमचा सांगा कुठून आहात तर, तर त्यांनी अजून काही रिप्लाय दिला नाही. रिप्लाय नाही दिला त्यांनी मला. काय चाललं बाकी देवलकर दादा? खूप दिवसानंतर आता सर्वांची सर्वात प्रथम तुमची भेट झालेली आहे लाईव्हवरती. फार्म I D काढणे चालू आहे. अच्छा अच्छा, फार्मर I D काढणं चालू आहे का? Okay okay. हो, सध्या फार्मर I डीचं जास्त चालू आहे. बरोबर आहे. मग काय चाललंय परत?
बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह घेतला आपण आज. मध्ये काही कामाच्या अडचणीमुळं नाही घेण्यात आला लाईव्ह, पण आता रेग्युलर राहील समजा लाईव्ह. कसं असतं तो थोडासा कामाचा लोड असल्यामुळं नाही झालं लाईव्ह येणं, पण आता इथून पुढं आता थोड्या वेळाने चालू करायचे आहेत. अच्छा अच्छा, ओके ओके ओके, चालतं चालतं, काय अडचण नाही. बाकी काय चालू आहे? परत काय चाललंय देवलकर दादा? शेतकरी येतात रात्री. हो, शेतकरी येतात, बरोबर आहे. रात्रीचा वेळ भेटतो शेतकऱ्याला, दिवसभर कामं असतात शेतातली. आता सध्या गहू काढणी, हरभरा, ज्वारी, खळेदळे चालू आहेत सध्या शेतकऱ्यांची सर्वांची, त्याच्यामुळे त्यांना संध्याकाळी वेळ भेटतो. माझं काय आता शेळ्यांचं चालू आहे आपलं शेळीपालन, रोज चारायच्या, काही बाकीचे कामं असतात, गहू काढणी, काही असं काही कामं चालूच असतात शेतकऱ्यामागे. शेतकऱ्याला कधी आराम असतो का? फक्त संध्याकाळीच आराम असतो, नाहीतर मग बाकी सगळे कामं चालू असतात. छान आहे. बघितलं का तुम्ही शेळ्या? आजचा व्हिडिओ टाकला मी सहा वाज साडेसहा वाजेला, खूप छान व्हिडिओ आहे कर्जमाफीवरती, बघू बघा तुम्ही एक वेळेस. हो, बघितला का? कमेंट करत जा, लाईक करत जा, सपोर्ट करा जास्तीत जास्त देवलकर दादा. आपल्या ताई दीपाताईचं काय व्हिडिओ नाही काढत ते जास्त, आता व्हिडिओ काढणं बंद केलं वाटतं त्यांनी. खूप कमी व्हिडिओ येतात त्यांचे, शॉर्ट व्हिडिओ येतात फक्त, लॉंग व्हिडिओ बंद केले वाटतं त्यांनी दीपाताईंनी. हम्म, बंद नाही करायला पाहिजे हो, एक व्हिडिओ टाकायला पाहिजे. त्यांचं चॅनल चांगलं ग्रोथ झालं होतं, दिवसभर शेतात कामे आणि आता ऑनलाईन कामे करतो. अच्छा अच्छा अच्छा, हो मग आता करावंच लागतं, तर काय आता कामं केल्याशिवाय कसं जमन आपल्याला शेतकऱ्याला. आणि ते बरं आहे बरं का, शेतीला जोड व्यवसाय पाहिजेत, कारण नुसतं शेतीवर नाही ॲडजस्ट होऊ शकत आता. शेतीमध्ये नाही परवडत, नुसतं शेतीवर नाही परवडू शकत आपल्याला. आपला जॉईंट व्यवसाय करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही खूप छान काम करताय ते. आणि ते सध्या चालणारा बिझनेस म्हणजे खूप एक नंबर चालणारा बिझनेस.
कारण दिवसेंदिवस रोज त्याच्यावरतीच ऑनलाईन काम आहेत, झेरॉक्स हे ते चालूच असतात. ऑनलाईन काम असल्यामुळं जास्त काम त्याच्यावरतीच पडलेलं आहे आता, त्याच्यामुळं खूप छान आहे ते. शेतातील काय काम चालू आहे शेतामध्ये? गहू ज्वारी काढली का? हरभरा, गहू, ज्वारी. Ration card E K Y C चालू आहे पण. अच्छा अच्छा, राशन कार्ड के वाय सी चालू आहे का? Okay okay, चालूच असतं काही काही ते ऑनलाईन कामं चालूच असतात. सर्व कामे झाली आज. अच्छा अच्छा, शेतातली कामे झाले का? बर बर बर. काय मग आता इथं ऑनलाईन कामाचं काही अडचण नाही, समजा एका जागेवर बसून करू शकतो आपले शेतातले कामं. फक्त मेन शेतातले कामं असतात. उन्हाचं टेम्परेचर आता सध्या तर आभाळ, पाऊस झाला का तुमच्याकडं? दोन दिवसापासून खूप आभाळ येत आहे आमच्याकडं, थोडा झाला पाऊस आम्हाला. तुमच्याकडे कसं काय झाला पाऊस? काल परवा झाला का काही पाऊस? कापूस पलटी काढायचा आहे. कापूस पलटी म्हणजे पाऊस नाही का? बरं बरं बरं. आमच्याकडे थोडा झाला तुरळक, एवढा नाही समजा. कापूस विकला नाही का तुम्ही अजून? नमस्कार नवीन मित्रमंडळी, कमेंट करा, लाईक करा. कुठून बघत आहात लाईव्ह कमेंट करा, तुमचा ॲड्रेस सांगा. देवलकर दादा, कापूस विकला नाही तुम्ही? उपासने रान रिकामी करणे. अच्छा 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 अच्छा, हा कापूस उपटून काढायचा का? बरोबर. हा आता शेत नांगाटी करायची असेल, त्याच्यामुळं रान रिकामं करणं गरजेचं आहे लवकर. बरोबर आहे तुमचं, शेत तळलं पण पाहिजे ना समोर चालून. दोन महिनेच राहिले आता बाकी. दोन महिन्यामध्ये शेत विक्री गेली काही? अच्छा अच्छा, विक्री गेली काही? अच्छा अच्छा.
हो, आता नांगाट्या करणं गरजेचं आहे शेतीतल्या, शेताच्या. कारण कसं होतं, आता जर नांगाटी करून टाकली तर दोन महिने शेत तळतंय. परत मेच्या इंटला शेवटी शेवटी आपल्याला परत ते त्याच्यामध्ये मशागत करणं गरजेचं असतं. वखर पाळ्या घालणं हे आपले काम करावंच लागतात आपल्याला. बरोबर आहे का नाही? काही शिल्लक आहे का? Okay okay okay. मग बाकी काय चालू आहे? कापूस किती झाला मग यावर्षी? कापसाचं उत्पादन किती झालं? बरं, येतो थोड्या वेळाने, शेतकरी आले आहेत. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. शुभरात्री. वेळ जर मिळाला तर या, नाहीतर भेटूया उद्या संध्याकाळी आठ वाजेला. आता रेग्युलर लाईव्ह चालू राहणार आहे आपला आठ ते नऊ वाजेपर्यंत. पस्तीस असा पस्तीस क्विंटल झाला का? चांगला झाला मग. Okay okay, good night good night. चालतंय, कस्टमर हे करून घ्या अगोदर, त्यांचं कामं करून घ्या, नंतर वेळ भेटला तर या, नाही तर काही अडचण नाही. उद्या संध्याकाळी आठ वाजेला, उद्या संध्याकाळी लाईव्ह घेणार आहे आपण तसं. चालतंय, धन्यवाद. Okay okay okay. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कमेंट करा पटापट, लाईक करा, कमेंट करा.
नमस्कार मित्रांनो, या पटापट लाईव्ह.
चला तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून लाईव्ह न घेतल्यामुळं आज बरेच मित्रमंडळी आपली नाही आलेली. चला, पहिला दिवस होता, लय दिवसानंतर घेतल्यामुळं थोडा आता वेळ तर लागणारच आहे. सर्वांना एवढं माहिती नाही आता आज आपण लाईव्ह घेतलेलं आहे म्हणून. पण सतत आपण रेग्युलर लाईव्ह घेणारच आहोत आता इथून समोर. काही कामानिमित्तानं नाही घेण्यात आला, पण इथून समोर रेग्युलर राहणार, डेली लाईव्ह राहणार आपला. आज त्याच्यामुळं थोडाच घेणार आहे आपण एक अर्ध्या तासाचा, कारण की आता एक सात ते आठ मिनटं घेणार आहोत, कारण की आज जास्त मेंबर येण्याची शक्यता दिसत नाही. तुम्ही कमेंट करत जा मित्रांनो, कमेंट केल्याशिवाय आम्हाला पण काय बोलावं सुचत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करा, कुठून आहात, काहीतरी प्रश्न विचारा कमेंट करून, त्याशिवाय आम्हाला त्याच्यामध्ये पर्याय कळत नाही ना. नमस्कार नमस्कार. नाकामुरो इटाची बोला. नमस्कार. झालं का जेवण तुमचं? लाईक करा, काही इच्छा असेल तर सुपर चॅट करू शकता मित्रांनो. नाकामुरो हिटाची कुठून आहात आपण, कमेंट करा. कहाँ से हो आप, कमेंट कीजिए. मराठी बोल सकते हो तो मराठी में बोलिए, नहीं तो हिंदी में बोलिए. नांदेड, नांदेडचे आहात का? Okay okay. काय करताय सर? नाकामुरू काय करताय आपण जॉब? शेती करताय की जॉब करताय तुम्ही?
बेरोजगार बेरोजगार आहे का? अच्छा अच्छा अच्छा. बेरोजगारी करताय का? Okay okay okay. बाकी शेती वगैरे आहे की नाही मग? शेळीपालन चालू करायची पण लागना मुलं नाही. दोन एकर आहे का? अच्छा अच्छा. शेळीपालन चालू करायचा पण लागना मुला म्हणजे दोन एकर शेती म्हणल्यावर आहे ना तुम्हाला, शेळीपालन करू शकता ना दोन एकर शेतीमध्ये. पाणी आहे का शेतीमध्ये अवेलेबल? शेतीला पाणी आहे तुमच्या? नाही का? शेतीमध्ये काय पीक घेता मग? पीक काय घेता सध्या शेतीमध्ये? शेती लांब आहे का? अच्छा अच्छा अच्छा. बघायचं, शेळीपालन जर होत असेल तर करायचं. बेरोजगारीपेक्षा शेत शेळीपालन जर केलं तर चांगलं आहे. पडीक एक एकर पडीक आहे का? मग तर चांगलं आहे ना हो, शेळीपालन करू शकता ना तुम्ही. दहा शेळ्या तर सांभाळू शकता एक एकर पडीक म्हणल्यावर नंतर त्याच्यामध्ये सुबाबळीचे झाडं काही लावू शकता तुम्ही. सुबाबळ, शिवरी आता या पावसाळ्यामध्ये लावून द्यायची, मस्त शेळ्यांना कामी येते. रेंटनी घेतलेला यावर जमल का जमीन? चालतं ना, काय अडचण नाही. चालतं चालतं, काही अडचण नाही. तसं करू शकता ना तुम्ही. सध्या म्हणजे मग काय करता तुम्ही? काम असे गुत्तेगिरी घेता का कसं करता?
किती शेळीपासून स्टार्ट? आपल्या मनावरती आहे ते आता दोन तीन चार पाच दहा, जसं आपल्याला ॲडजस्ट होईल तसं त्या पद्धतीनं आपण शेळीपालन सुरू करू शकतो. कोणी एका शेळीपालन शेळीपासून सुरुवात करतं, कोणी दोन शेळ्यापासून, कोणी पाच शेळ्यापासून, कोणी दहा शेळ्यापासून सुरुवात करतं. आपलं जसं ॲडजस्टमेंट होईल तसं त्या पद्धतीनं सुरू करावं लागतं ते. असं आहे ना. आपलं सर्व ॲडजस्टमेंट झालं पाहिजे त्याच्यामध्ये. गोठा आला शेळ्यांचा, कंपाऊंड आलं, परत चाऱ्याचं नियोजन करणे, खुराकाचं नियोजन करणे, अशा पद्धतीनं सर्व जसं आपल्याला ॲडजस्टमेंट होईल, जेवढं आपल्या पैशाचं बजेट आहे आपल्याकडे त्या पद्धतीनं तुम्ही सुरू करू शकता. पाच शेळीपासून किती करती प्रॉफिट? पाच शेळ्यापासून प्रॉफिट म्हणलं तर काय, वार्षिक समजा सात महिन्याला शेळी होती आपली, जर वेळ शेळ्या घेतल्या पाच दोन दहा पिल्लं देतात शेळ्या एका याला, म्हणजे समजा झोप्याला तुम्ही जर पाच शेळ्या घेतल्या तर दोन झोप्याच्या चौदा महिन्यामध्ये सरासरी तुमचे वीस पिल्लं होतात. दहा पाच शेळ्याची वीस पिल्लातून जाऊ द्या, पाच शेळे पिल्लं मरतून धरा तरी पंधरा पिल्लं उरतात तुम्हाला. पंधरा पिल्लाचे जर चांगले जर संगोपन केलं, सहा सहा हजाराला सहा महिन्यामध्ये पिल्ले जातात. सहा सहा सात सात हजारापर्यंत पण जातात. सहा हजार जरी झालं तर पंधराशे की नव्वद हजार रुपये तुमचे होत आहेत वार्षिक, म्हणजे पंधरा महिन्याचे सहा सहा हजाराला जरी धरलं तर नव्वद हजार रुपये वार्षिक. त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ दे दहा हजार रुपये खर्च तरी ऐंशी हजार रुपये म्हणलं तर तुमचं होऊ शकतं. एक मिनट हा, मी परत थोडं येतोय, थोडा प्रॉब्लेम.